सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र मतदानाच्या टक्केवारी वाढवण्यासाठी जनजागृती केली जाते. याच अनुषंगाने नंदुरबार शहरात असलेल्या कमला नेहरू कन्या विद्यालयात विद्यार्थिनींनी गुढी उभारून जिल्हाभरातील नागरिकांना मतदान करण्यासाठी आवाहन केलंय. मतदानासाठी जनजागृती व्हावी म्हणून निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पथनाट्य तसेच शहरभरातून रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शाळेतील विद्यार्थिनींनी तसेच शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खानदेश भगिनी सेवा मंडळ धुळे संचलित कमला नेहरू कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय आमच्या शाळेमार्फत आज मतदान कसा मतदार कसा जागी होतील त्या निमित्ताने एक गुढी उभारून की मतदाराला जागी करण्यासाठी आणि जनजागृत करण्यासाठी आम्ही एक गुढी उभारलेली आहे की जेणेकरून या गुढीमार्फत आम्ही समाजामध्ये एक मतदार जागी होतील आणि जास्तीत जास्त नंदुरबार शहराचं आपलं मतदान कसं वाढवता येईल याच्यासाठी शिक्षण विभागाने जे दिलेला उपक्रम आहे तो आम्ही त्याद्वारे प्रयत्न करीत आहोत. त्याचबरोबर या गुढीबरोबर आम्ही रॅली काढली होती. रॅलीमध्ये पण विविध ठिकाणी जाऊन मतदान जा-, कसा जागी होईल त्यासाठी मुलींनी मुलाखत दिलेली आहे. त्याचबरोबर पथनाट्य सादर केलं आहे आणि निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, घोषवाक्य आणि प्रत्येक पालकांना कसं कार्ड मार्फत त्यांना संदेश जाईल की मतदान करणं किती महत्त्वाचं आहे आपल्या नंदुरबार शहरासाठी. न मतदान करणं हे आजची अ, आ, मतदान वाढवण्याची आज आपली गरज आहे आणि त्याच्यासाठी आमच्या शाळेमार्फत जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करतोय. आमचे सर्व शिक्षक आणि माझ्या सर्व विद्यार्थिनी हे आमच्यासाठी जा-, मेहनत घेत आहे आणि प्रयत्न करतोय की आपल्या नंदुरबार शहराचं कसं जास्तीत जास्त आपलं मतदान वाढेल आणि नंद टक्का वाढेल आणि नं-, शिक्षण विभाग विभागाने दिलेला उपक्रम आम्ही राबवित आहोत.
जागर जनस्थानसाठी जीवन माळी, नंदुरबार.